तळोदा शहरातील दलित वस्त्या व रस्त्यांना महापुरुषांचे नावे देण्यात यावी, भाजपा जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाची रास्त मागणी. तळोदा येथे नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्याकडे भाजपा अनुसूचित जाती मोर्चा आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी दिलेल्या निवेदनाद्वारे 31 डिसेंबर 2020चा शासन निर्णयानुसार तळोदा शहरातील दलित वस्ती व रस्ते आणि नगरांना दलित महापुरुषांची नावे देण्यात यावी तसा ठराव करून नगर परिषदेमध्ये तळोदा शहरातील रस्ते आणि दलित वस्तींना महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तळोदा शहरातील राजपथ रस्त्याला नाव देण्यात यावे व कालिका माता मंदिर येथील मातंगवाड्याचे बदलून नाव साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच आंबेडकर चौक येथील चर्मकार समाजाच्या वस्तीला थोर संत शिरोमणी गुरु रविदास महाराज नगर यांचं नाव देण्यात यावे व तसेच खानदेश गल्लीतील चर्मकार समाजाच्या वस्तीला संत गुरु रोहिदास वाडा अशी वेगवेगळ्या क्रांतिकारक आणि समाजसुधारकांची तळोदा शहरातील दलित वस्तींना नावे देण्यात यावी अशी मागणी केली आहे. तळोदा नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देता प्रसंगी भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अंबालाल साठे, जिल्हा उपाध्यक्ष श्रावण तिजवीज, जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र अहिरे, अनुसूचित जाती मोर्चा विजय कसबे, जिल्हा चिटणीस भगवान अहिरे, जिल्हा चिटणीस संजय चावडा, जिल्हा सरचिटणीस जीवन अहिरे, शहर अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा राजेश तिजवीज, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जिल्हा सोशल मीडिया प्रमुख रोहित अहिरे, जिल्हा सहप्रसिद्धी प्रमुख राकेश सोनवणे, महेंद्र अहिरे, दिगंबर अहिरे, मयूर अहिरे, अजय अहिरे, विकास अहिरे, प्रवीण अहिरे, प्रभाकर अहिरे, प्रेम अहिरे, देविदास तिजवीज, भूषण चव्हाण, जितू चव्हाण, महेश चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अनुसूचित जाती मोर्चा भारतीय जनता पार्टीतर्फे नगरपालिकेमध्ये दलित वस्तीचे नावं बदलून महापुरुषांचे नावे देण्यात यावी असं निवेदन अनुसूचित जाती मोर्चातर्फे देण्यात आले. तसेच तळोदा शहरातील राजपथ रस्ता आताच मंजूर करण्यात आलेला आहे, तर त्या रस्त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव देण्यात यावे. तसेच चर्मकार समाजाच्या दोन वस्तींना संत शिरोमणी रोहिदास महाराज व कालिका माता मंदिर येथील मातंगवाड्याला अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे नाव देण्यात यावे असे निवेदन आम्ही सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मिळून आदरणीय CO साहेबांना देण्यात आले.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, शहादा.